सातारा शहर पोलिसांनी केले १७० गुन्हेगार हद्दपार. विधानसभा निवडणूक २०२४च्या अनुषंगाने सातारा शहर पोलिसांनी कारवाईचा धडाका मारत १७० सराईत गुन्हेगारांना हद्दपार केले आहे. तसेच ६६८ गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, साताराचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांनी मतदान प्रक्रिया निर्भयपणे पार पाडण्यासाठी सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याचप्रमाणे शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये सातारा आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. आचारसंहिता लागू झाल्यापासून निवडणूक कालावधीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित ठेवण्यासाठी सातारा तहसीलदारांनी शहर पोलीस ठाणे हद्दीतील १७० सराईत गुन्हेगारांना १७ ते २४ नोव्हेंबर दरम्यान सातारा जिल्हा आणि परिसर हद्दीतून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. संबंधितांना मतदान करण्यासाठी दिनांक २० रोजी सकाळी १० ते दुपारी ३ वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्यासाठी करण्यास मुभा दिली आहे. त्याचप्रमाणे ६६८ सराईत गुन्हेगारांवर शांतता राखण्याबाबत प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. आचारसंहिता कालावधी आतापर्यंत सातारा शहर पोलिसांनी १२६६ लिटर अवैध दारू पकडून ५५,८८,००० रुपयांचा मुद्देमाल आणि ४,९५,००० रुपये किमतीचा २०५ किलो अवैध गुटखा जप्त केला आहे. त्याचबरोबर अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या ५ जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे.